दरम्यान मुंबईमध्ये हजारोंच्या संख्येनं आलेल्या मराठा आंदोलकांची प्रचंड गैरसोय होत असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून आंदोलकांना त्रास दिला जातोय असा आरोप करण्यात आलाय. जरांगेंच्या या आरोपांना मुंबई महापालिका प्रशासनानं खोडून काढलंय. मुंबई महापालिकेकडून प्रसाधनगृहांची उभारणी करण्यात आल्याचे फोटो प्रसिद्ध करण्यात आले. त्यामुळे आमची गैरसोय होते असं म्हणत हे सगळे आंदोलक आज सकाळपासून उद्रेक करत होते. आम्हाला मूलभूत सोयी सुविधा नाहीयेत असा त्यांचा आरोप होता. खाण्यापिण्याच्या सोयी नाहीयेत असाही त्यांचं म्हणणं होतं आणि याला जरांगेंनी देखील दुजोरा दिलेला होता. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून ही सगळी गैरसोय केली जाते असा आरोप त्यांनी केला होता आणि हे सगळे आरोप आता मुंबई महापालिकेनं खोडून काढलेले आहेत. प्रसाधनगृह उभारल्याचा फोटो मुंबई महापालिकेकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. आम्हाला प्रसाधनगृह नाहीत, अंघोळीसाठी सोयी सुविधा नाहीत म्हणून bmc समोरच्या कारंजामध्ये बसून या सगळ्या आंदोलकांनी स्नान केलेलं होतं आणि आम्ही अशाच पद्धतीने इकडे स्नान करत राहू असा पवित्रा देखील त्यांनी घेतलेला होता. पण हे सगळे आरोप मुंबई महापालिका प्रशासनानं खोडून काढलेले आहेत. प्रसाधनगृह उभारल्याचे फोटो bmc नं प्रसिद्ध केले. suraj sawant आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सूरज, एकीकडे आरोप केला जातोय की आमची गैरसोय आहे, मूलभूत सोयी सुविधा दिल्या जात नाहीयेत, तर दुसरीकडे bmc फोटो प्रसिद्ध करतेय. सत्य काय आहे, तथ्य काय आहे?
प्रज्ञा, नक्कीच महापालिकेकडनं जी व्यवस्था आहे मराठा बांधवांसाठी करण्यात आली होती, मात्र एकूणच जो जमावाची जी गर्दी आपण लक्षात घेता ही जी सुविधा आहेत या तोकड्या होत्या, कमी प्रमाणात होत्या. मात्र एकूणच आताची गर्दी आपण पाहिली, गर्दीनंतर पालिका प्रशासनाकडनं या सोयी सुविधा वाढवण्यावरती भर दिलेला आहे. दुसरीकडे cst स्थानकांवरची जी कोंडी आहे ही फोडण्यात आता मुंबई पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांनी एकूणच हा संपूर्ण परिसर आता रिकामा केलेला आहे. आपण पाहतोय की राज्य राखीव पोलीस दल असतील, mumbai police आहेत, त्याचबरोबर तर रॅपिड फोर्स ऍक्शन्स आहेत आणि तिथे आरसीएफ आले आहेत. याबरोबरच सीआयएसएफ म्हणजे केंद्रीय बलाची मदत घेऊन ही वाहतूक कोंडी जरी फोडण्यात आली असली मात्र आंदोलक हे आता jarange patil यांनी केलेल्या आवाहनानंतर मैदानाच्या दिशेने जात असताना पाहायला मिळतंय. तर यासह मुंबई महानगरपालिकेचा जो मार्ग आहे हा मार्ग आंदोलकांसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो पूर्ण मार्ग हा मुंबई मेट्रो ते cst जंक्शन पर्यंत बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच आंदोलकांना विनंती केल्यानंतर आंदोलक आता मुंबई महानगरपालिकेचा जो मार्ग आहे एकमेव त्या ठिकाणी जात आहे. दुसरीकडे ही संपूर्ण पेस जो आहे ती पूर्णतः मोकळी करण्यात आलेली आहे. पोलिसांकडनं देखील पुन्हा एकदा फोर्स वाढवत या ठिकाणी रॅपिड फोर्स ऍक्शनची कुमक आहे ही वाढवण्यात आलेली आहे. mumbai police दल त्याचबरोबर राज्य राखीव पोलीस दलाच्या देखील वाढीव तुकड्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. मराठा बांधवांना खाण्यासाठी जास्तीत जास्त फूड्स, त्याचबरोबर ती पाण्याच्या बाटल्या या देखील पुरवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच आत्ताची परिस्थिती ही नियंत्रणात आहे. पालिकेकडनं जे ऍक्शन्स देण्यात आलेले आहेत ते देखील पुरवले जात आहेत. आपण पाहतोय त्या ठिकाणी की एकूणच जे नागरिक आहेत, मराठा बांधव आहेत, त्यांच्या खाण्याच्या संदर्भातल्या व्यवस्था ही त्या ठिकाणी वाटप केलं जात आहे. पाण्याची व्यवस्था ही देखील करण्यात आलेली आहे.
ठीक आहे.
त्यामुळे एकूणच सध्या तरी परिस्थिती ही नियंत्रणात असली तरी मोठे बांधव हे या ठिकाणी.
त्यामुळे सकाळी ज्या मुद्द्यांवरून उद्रेक या मराठा आंदोलकांचा आपण पाहिला, त्यावरती सध्या तोडगा काढण्याचा प्रयत्न आपल्याला दिसतोय.